तर मित्रांनो, बरेच दिवस झाले मी तुम्हाला आपल्या चुटकीची म्हणजे squirrel म्हणजे आपल्या खारुटीची व्हिडिओ टाकत नव्हतो. तर तुम्हाला आज मी खास तिच्यासाठी व्हिडिओ काढत आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला की ती आहे का नाही. ती आहे आपल्यापाशी, व्यवस्थित आहे, खाते पिते फिरते. तर तुम्हाला तिचा चालूचा व्हिडिओ दाखवतो. मोकळी जायची, बघू शकता तुम्ही, तिथं खाली गेलेली आत्ताच. बघू शकता. तिला काय आपण म्हणजे असं कायम पॅक करून ठेवत नाही आपल्याला. आपण फक्त आपली मांजरं असतात, चावत नाहीत, खात नाहीत, पण असावं म्हणून सुरक्षित घेत तेवढ्यासाठी आपण पिंजऱ्यात ठेवतो. तर जशी ती मोकळीच असते, बघू शकता. तिला जर आपण सोडत नसतो तर ती अशी माझ्यापाशी आली नसती आणि चावली असती. तिचा आपल्याला विश्वास आहे की आपण तिला काय करत नाही. तिला आपण आधीपासूनच मोकळे सवय लावलेली, त्यामुळं कुठं जात पण नाही. तुम्ही बघू शकता कुठं कुठं फिरते, इथं आसपास फिरते. तिला पाठीमागं जरी सोडलं तरी ती कुठं शकता. विषय आपला फक्त एवढाच आहे की गेली तर कोणाला चावू नये, कारण की तिला चावायची सवय लागलेली आहे. नवीन कोण माणूस दिसला तर ती डायरेक्ट चावती जाऊन जवळ आलं तर. गेलेली आहे दुकानात, बाहेर काढूया तिला. असं लक्ष तिच्याकडे भरपूर द्यायला लागतंय, कारण की आपल्या इथं साईडला रस्ता असल्यामुळं अशा गाड्या थांबल्या असतात. त्या गाड्या थांबल्यामुळं ती गाडी खाली जायचा प्रयत्न करते सारखा. त्यामुळं तिला सोडल्यानंतर ना जास्त लक्ष तिला त्यामुळं ठेवावं लागतं, कारण की तिला आपण पाठीमागं सुद्धा झाडावर सोडलं होतं. तुम्ही एक जुना व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात पण आपण सोडलं होतं. तरी पण तिला सवय अशी लागली की तिकडं न जाता आपल्या इथं फिरत बसते. ती झाडावरती ती थांबत पण नाही जास्त करून.
तरी तुम्हाला मी तिला झाडावरती सोडून एखादा व्हिडिओ काढून दाखवतो. तुम्ही माघारी येऊस तर तुम्हाला तिचा व्हिडिओ दाखवतो. झाडावरती फिरून सगळं होऊन परत ती दुकानात माघारी कशी येते. तिला फिरू द्या, तुम्हाला परत मी अजून व्हिडिओ आणतो. कमेंट करून सांगा आपली खारुटी कशी दिसते, कशी झाली, किती दिवसांनी तुम्हाला हे व्हिडिओ पडलाय. जर हे जे आणखीन व्हिडिओ बघायचे असतील, अजून हे जे व्हिडिओ चालू ठेवायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी हे जे व्हिडिओ खास चालू ठेवणार.